आज मुंबई दिल्ली महामार्ग म्हणजे आपला नागपूर मुंबई समृद्धी हायवे, जो तिथे आमण्याला मिक्स होणार आणि इथनं पुढे जाणार आहे. हे बघा, इथे रॉंग साईड येणार. हा वन वे, परंतु तरी सुद्धा या ब्रिजवर रॉंग साईड येत असतात. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेलो आहोत आपण आणि इथून डाव्या हाताला बाजारात अक्कर स्ट्रीटला भरपूर गर्दी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज कामावर जायला उशीर झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कुक्षे. यावेळेस रोज वडपे इथे असतो, आज अजून वंजारपेठ नाक्याला जाईल.
सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि शक्यतो सव्वा नऊ वाजता मी कुक्षे गावात असतो. आज अजून वडप्यापर्यंत पण नाही, म्हणजे एकंदरीत पंधरा ते वीस मिनिटं उशीर झालेला आहे. हे करत आहेत आईस्क्रीम, केक, बिस्किट, कलिंगड, सर्व मिक्स, पेढा, आता वडापाव. अशा प्रकारे वडपे इथे पोचलेलो आहोत. इथून नो एंट्री तरी पण घुसतात, पण आपल्या शिस्तीत जावा. हा मुंबई नाशिक महामार्ग, आग्रा अकराशे त्रेचाळीस किलोमीटर, इंदोर पाचशे सदतीस किलोमीटर, नाशिक एकशे बावीस किलोमीटर आणि शहापूर सव्वीस किलोमीटर. इथे जे काम चालू आहे इथे कोपऱ्यात इथे कोपऱ्यात हे मुंबई दिल्ली महामार्ग त्याच्यासाठी चालू असलेलं काम. हे खूप मोठा खड्डा केलेला आहे. हे पाच डोंगर खणलेले आहेत. हे साईधारा सुमित मधनं जायचं होतं, पण आपण साईधारामधनं चाललो आहोत. आणि हा आला आपला मुंबई दिल्ली महामार्ग. बघा अजून तयार पण नाही आला आणि आपण प्रवास करायला लागलोय. मुंबई दिल्ली महामार्ग रस्ता पूर्णपणे बनण्याच्या अगोदर आपला प्रवास.
सरळ गेलो तर सरळ आमच्या कंपनीपर्यंत जाईल, परंतु पुढे रेडी आहे की नाही आपल्याला माहित नाही, त्यामुळे आपण जो नेहमीचा रस्ता आहे तिथनं जाणार. आज मुंबई दिल्ली महामार्ग म्हणजे आपला नागपूर मुंबई समृद्धी हायवे, जो तिथे आमण्याला मिक्स होणार आणि इथनं पुढे जाणार आहे. असं विषय भरकटला. मी आपला विषय चालू होता, मुलगी दहावी पास झाली आणि त्यासाठी मला वाटतं मी तर बोललो मी थोडा उशीर होईल कामावर जायला, पण तसा काय दिसत नाही. पाच मिनिटं जेमतेम उशीर झाले असेल तुम्ही बघा एक गाडी येते, म्हणजे आमच्या कंपनीपर्यंत तो रस्ता जाऊ शकतो. असं हे बघा, हा बेकार रस्त्यातनं त्या रिक्षामध्ये आठ आठ दहा दहा सीट भरल्यात, बापरे. अशा प्रकारे साडेनऊ वाजता बरोबर मी आलोय, म्हणजे मी उशीर केलेला नाहीये. रोज ज्या वेळेस निघतो त्याच वेळेस निघालो, बाजारात गेलो, इतकं फिरून वेळेवर कामाला आलो. ही कंपनी जिथे मी काम करतो बी फाय हे आमचे सिक्युरिटी साहेब.
जय श्री.